मंत्री महोदयांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते आता सरसावलेले पाहायला मिळतात. मंत्री Ganesh Naik यांचं नवी मुंबईमध्ये जंगी स्वागत करण्यात आलंय. दहा वर्षानंतर नवी मुंबईला मंत्रिपद मिळालंय. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री Ganesh Naik यांचे नवी मुंबईत जंगी स्वागत करण्यात आलंय. मंत्री झाल्यानंतर Ganesh Naik प्रथमच नवी मुंबईमध्ये आलेले आहेत. दहा वर्षानंतर नवी मुंबईला मंत्रिपद पुन्हा मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. नवी मुंबईला दहा वर्षानंतर मंत्रिपद मिळालेलं आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. मंत्री महोदयांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते सरसावलेले आहेत. ठिकठिकाणी ढोल ताशांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करण्यात आलंय. Ganesh Naik यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर ते नवी मुंबईमध्ये आलेले आहेत. त्यांचं जंगी स्वागत केलं गेलंय.